स्वच्छ भारत अभियानांतर्गत चंद्रपूर जिल्ह्यातले तीन युवक गेली सात वर्ष अविरत काम करत आहेत. शहरातली पर्यटन स्थळं, मुख्य मार्ग, महामार्ग स्वच्छ करून नागरिकांना स्वच्छतेचं महत्त्व पटवून देत आहेत. या स्वच्छता पंधरवड्यात जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्यातर्फे या तिन्ही स्वच्छता मित्रांना सायकल, डस्टबिन आणि स्वच्छता साहित्य देऊन त्यांचं कौतुक करण्यात आलं.
आम्हाला सकाळचे दोन तास मिळतात. दोन तासामध्ये आम्ही कुठं ना कुठं जिथे कचरा दिसला, स्मशानभूमी असो, राष्ट्रीय महामार्ग चंद्रपूर मूल असो किंवा कॉलेज ग्राउंड असो, तिथला कचरा आम्ही नेहमी नियमितप्रमे प्रमाणे साफ करत असतो. ते सर्व ज्यांना वेळ मिळते त्या पद्धतीने आम्ही सकाळचे दोन तास या कामामध्ये लागतो. आम्हाला खूप आनंद मिळते आणि जिथं कुठं पण घाण राहते, जे कोणी उचलू शकत नाही, तसा घाण आम्ही उचलून डस्टबिनमध्ये किंवा त्याचा विल्हेवाट लावतो.
माननीय आमचे लाडके आमदार सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी स्वच्छता मित्रा टीमला पाच सायकल, पाच डस्टबिन असा एक आम्ही सेटअप बनवला आहे. त्याच्यात मग साऊंड गाणे टाकले आहेत आणि स्वच्छतेचा संदेश देत ते प्रत्येक ग्रामपंचायतला जाण्याचा संकल्प आम्ही या दोन ऑक्टोबरला करणार आहोत.